आणि उद्याच मनसेचा गुढीपाडवा मेळावा सुद्धा आहे, त्याची सुद्धा जोरदार तयारी सुरू आहे. शिवाजी पार्क मैदानावर या मेळाव्याचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि उद्या Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान मनसेचे मुंबई शहर उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी आज या सभास्थळाची पाहणी केली आहे. राज्यात सुरू असलेल्या घडामोडींवर राज ठाकरेंची धोप दडाडणार असल्याचे संकेत मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी दिलेत. त्यांच्याशी संवाद साधले आमचे प्रतिनिधी विशाल पाटलांनी, बघूया.
उद्या मनसेचा गुढीपाडवा मेळावा आहे, त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष या गुढीपाडवा मेळाव्याकडे लागलेलं आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र तत्पूर्वी या सभेची तयारी जी आहे ही आता सुरू झालेली आहे. सभेची जवळपास 80% तयारी जी आहे ही पूर्ण झालेली आहे आणि मनसेचे नेते या सभेच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी म्हणून आलेले आहेत. मनसेचे मुंबईचे उपशहर अध्यक्ष यशवंत किल्लेदार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. यशवंतजी, नेमकी तयारी कशा पद्धतीनं चालू आहे, किती लोक साधारणतः या सभेसाठी येऊ शकतात?
तयारी तर दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्य अगदी नेत्रदीपक असेल, त्यात प्रश्नच नाही. आणि साधारण एक लाख लाख सव्वा लाख लोक येतील असे आम्हाला अपेक्षित आहेत, लाख सव्वा लाख लोक. त्या दृष्टीने त्याप्रमाणे आम्ही तसं नियोजन देखील केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यातून काही लोकांची संख्या किती येणार आहे, काय आहे, त्याची सगळी आकडेवारी आम्ही घेतलेली आहे. त्याचबरोबर मुंबई लगतचे जे जिल्हे आहेत, ठाणा आहे, रायगड आहे, नाशिक, पुणा ह्या जवळच्या जिल्ह्यांवर अधिक रायगड अधिक भार त्यांच्या अधिक त्यांच्याकडून अपेक्षित आहे आणि तशा संख्याही त्यांनी दिलेल्या आहेत, तशा बसेसही त्यांना पुरवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे दरवर्षी जसा पाडवा मेळावा जल्लोषात साजरा होतो आणि जी उत्स्फूर्त गर्दी होते तशीच गर्दी यंदा होईल. किंबहुना आमचे रेकॉर्ड आम्हीच नेहमी मोडत असतो, तसं यंदाही आम्ही आमचं रेकॉर्ड मोडू.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray दरवर्षी गुढीपाडव्या मेळाव्यामध्ये भूमिका घेत असतात. यावर्षी त्यांची कुठची भूमिका असू शकते? एक नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून तुमचं काय त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलेलं आहे?
आता त्यांनी परवा जो काय आमचा मेळावा झाला, एक वीर सावरकर सभागृहात झाला, नंतर रवींद्र नाट्य मंदिरात झाला, तिथे थोडीशी झलक त्यांनी दिलेली आहे. तुम्हालाही माहिती आहे चालू घडामोडी ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, ज्या काय राजकीय घडामोडी आहेत याच्यावर त्यांनी थोडासा हलकासा ट्रेलर दिलाय तेव्हा.
म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा की उद्या जी तोप धडाडणार आहे ही तोप थेट सरकारवरती असणार आहे?
पण नक्कीच हे बघा, आम्ही विरोधी पक्षात काम करतोय. Raj Thackeray साहेबांची नेहमी हीच भूमिका राहिली आहे. जर सरकार बरोबर असेल, चांगलं काम करत असेल तर साहेब मोठ्या मनाने नेहमी शाबासकी देतात, त्यांची वाहवा करतात. जर पण चुकत असेल तर त्यांचे वाभाडे देखील काढतात.
मनसेचे नेते यशवंत किल्लेदार होते, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या पद्धतीनं राज्यात ज्या घडामोडी झालेल्या आहेत या अनुषंगानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा थेट सूर हा सरकारच्या विरोधात असेल आणि ही जी मनसे अध्यक्ष Raj ठाकरेंची उद्या शिवतीर्थ इथनं तोप धडाडणार आहे ही थेट सरकारच्या विरोधात असेल, अशा पद्धतीचे संकेत मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी दिलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.